289 पैकी 285 ठिकाणीतून धार्मिक स्थळामधून हे लाऊडस्पीकर्स काढण्यात आलेले आहेत. सोलापूर शहर कुठल्याही प्रकारच्या धार्मिक कारणामधून वाद होण्याच्या संधी देणार नाही, हे मेसेज या बैठकीमधून पूर्णपणे स्पष्ट क्लिअर होत आहे. तारीख 4 तारीखला होतो, शनिवारी आम्ही घेऊ म्हणून या बैठक. आणि त्या दिवशी महाराष्ट्र शासनाच्या वतीने 10,000पेक्षा जास्ती उमेदवारांना, त्यापैकी जास्तीत जास्ती होतं अनुकंपा सत्तावर ज्यांच्या नेमणूक झालं होतं त्यांच्या अपॉइंटमेंट ऑर्डर वितरण करण्याचा कार्यक्रम होतं. ते आता सकाळच्या सत्रात होतं आणि आम्हाला वाटलं ठीक आहे दुपारच्या सत्रात करायचं असलं तर आपलं मुस्लिम बांधवांचे जे नमाजचे वेळ जे आहे ते बरोबर मॅच होत नव्हतं. इथं कमीत कमी एक 3 तासाचा वेळ आम्हाला ठेवावं लागेल, त्यामुळे आम्ही कुठल्याही स्लॉटला ते मॅच नाही झाल्यामुळे आम्ही मंडे ठेवू म्हणून प्लॅन केलं. पण आपलं शहर काझी साहेबांच्या सहकार्यामुळे या बैठक ते भोंगे कशासाठी काढायची, नाही काढलं तर काय कारवाई होईल याबद्दल सूचना द्यायची होतं, त्यासाठी हे बैठक होतं. पण आपलं सर्व मंदिर मस्जिदच्या ट्रस्टीज आणि महत्त्वाच्या आपलं शहर काझी साहेबांच्या सहकार्यामुळे हे बैठक आपलं सर्वांच्या यशासाठी पोलीस प्रशासनाकडून एक अभिनंदन करण्याच्या बैठक म्हणून आता बदल झालेले आहेत. सो आपलं सर्वांना पोलीस प्रशासनाकडून मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.